नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील D.Ed B.Ed धारकांसाठी अतिशय आनंदाची बातमी. आता त्यांची नियुक्ती होणार या शाळेत. नेमकं कोणत्या शाळेत कशी होणार आहे नियुक्ती, जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन अपडेट आपल्यासमोर सर्वात अगोदर येतील. सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, शालेय शिक्षण विभागाच्या वतीने महिन्याभरापूर्वी एक पत्र काढून दहा पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळेत शिक्षक नेमण्यास मंजुरी देण्यात आली. त्यानंतर आता राज्यभरात दहा पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांना कंत्राटी शिक्षक निवडीची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात शाळांना नवे शिक्षक मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. शासनाच्या मान्यतेनुसार या शाळांमध्ये मानधन तत्वावर प्रत्येकी एक कंत्राटी शिक्षकांची नियुक्ती करण्यात येणार आहे. यापूर्वी वीस पटसंख्या किंवा त्यापेक्षा आत विद्यार्थी पटसंख्या असलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये एक कंत्राटी शिक्षकांची नेमणूक करण्यात येणार होती. त्यानंतर त्यामध्ये बदल करून आता दहा किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांवर एक शिक्षक नियुक्त केला जाणार आहे. त्या अनुषंगाने शिक्षण विभाग कामाला लागले होते. मात्र निवडणुकीची आचारसंहितेमुळे ही प्रक्रिया थांबलेली होती. मात्र आता सव्वीस तारखेला आचारसंहिता संपल्यानंतर पुन्हा या प्रक्रियेला वेग मिळण्याची शक्यता आहे. सरकारने गाव तिथे शाळा हे धोरण राबविल्याने मराठी माध्यमांच्या शाळांची संख्या वाढली, मात्र हळूहळू विद्यार्थी संख्या कमी झाली. तर याउलट शहरालगतच्या गावांमध्ये इंग्रजी माध्यमांच्या शाळांची संख्या वाढली, तशी विद्यार्थी संख्या देखील वाढली. परिणामी राज्यातील हजारो जिल्हा परिषदेच्या शाळांची पटसंख्या घटली. त्यानंतर आता या सर्व शाळा पूर्वपदावर आणण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करण्यात येत आहेत. त्या अनुषंगाने दहा पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये ही कंत्राटी शिक्षक भरती केली जात आहे. राज्यात दहाच्या आत पटसंख्या असलेल्या हजारो शाळा आहेत. या शाळांमध्ये रिक्त पदावर कंत्राटी शिक्षक मानधन तत्वावर देण्यात येणार आहे. राज्यातील सर्व कमी पटसंख्येच्या शाळेत शिक्षक म्हणून काम करण्यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात आले आहेत. यामध्ये स्थानिक स्तरावरील D.Ed B.Ed धारक यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. यानंतर आता पुढील काही दिवसात नव्या शिक्षकांची नियुक्ती केली जाणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.